नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मी आलेलो आहे यवतमाळ ठिकाणी यवतमाळ या ठिकाणी म्हणजे पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी आलेलो आहे तर या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अन्न देणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता राज्यात इतका पाऊस चालू आहे तर मी म्हटलं तर थोडा पावसाचा जोर कमी होईल पण काय होणार आहे एकोणीस तारीख एकोणीस सप्टेंबर वीस एकवीस बावीस सप्टेंबरपर्यंत आणखीन मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये वे दररोज साक दुपारपर्यंत ऊन पडेल पण रात्री त्याला जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज सर्वप्रथम लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये काय होणार आहे दुपारपर्यंत दोन अडीच तीनपर्यंत ऊन राहील त्याच्यानंतर काय होईल लगेच ता स्थानिक वातावरण तयार होऊन बावीस तारखेपर्यंत म पश्चिम विदर्भात देखील आणि पूर्व विदर्भात अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे एकोणीस सप्टेंबरपासून ते बावीस सप्टेंबरच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे जी नाशिक जिल्हा नंदुरबार धुळे जळगाव या जिल्ह्यामध्ये की काय होणार दुपारपर्यंत ऊन राहीन तीव्र ऊन राहीन असा उन्हाचा चटका बसत पण रात्रीच्याला अचानक काय होईल वात वातावरण तयार होऊन विजेच्या कडकडसह काही भागामध्ये वेगवेगळ्या भागात भाग बदलत भाग बदलत भाग सोडत पाऊस पडणार आहे म्हणून हा बावीस तारखेचा अंदाज लक्ष द्यायचा तेवीस तारखेपासून राज्यात तेवीस सप्टेंबरपासून राज्यातला दोन तीन दिवस थोडा पावसाचा जोर कमी होणार आहे तरी पण देखील स्थानिक वातावरण तयार तयार होऊन काही ठिकाणी पाऊस पडू शकतो म्हणून हे सर्वप्रथम लक्षात घ्यायचं पण आता तुम्हाला एक सांगू इच्छितो आता हे झालं तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसला थोडं पाऊस थोडा विसरती घेईल म्हणजे थोडाफारच कमी होणार आहे पण नंतर राज्यात पाऊस काय पडणार आहे तर राज्यात संपूर्ण राज्यातल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की म्हणजे सप्टेंबरच्या मी म्हटलं होतं ना खूप दिवसापासून सांगतो ना दरवर्षी वीस सप्टेंबरला काय होतं आहे एक बंगालच्या खाडीमध्ये एक चक्रीवादळ तयार होतं ते चक्रीवादळाचं रूपांतर झाल्याच्यानंतर तेच चक्रीवादळ काय होतं मद्रास चेन्नई चेन्नईहून काय होतं हैदराबाद हैदराबादतून धर्माबाद धर्मामधून मराठवाडा मराठवाडा इकडं उत्तर महाराष्ट्राकडं दरवर्षीचा था, असा ठरलेलं आहे भविष्यात देखील काय करायचं पाऊस जरी नाही पडला तर आपण म्हणायचं वीस सप्टेंबरला पाऊस वीस सप्टेंबरला एक चक्रीवादळ वाहणार आहे आणि सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे हे जी तारीख तुम्ही कायमची लिहून घ्या म्हणजे दरवर्षी सव्वीस सत्तावीस म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येतो म्हणून हे लक्षाचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आता राज्यामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार कुठं मुसळधार कुठं रिमझिम कुठं अतिवृष्टी होईल कुठं धगपुटी सदस्य पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा मग सांगायचं सा झालं तर सप्टेंबरमध्ये सत्त, सत्ता म्हणजे सत्तावीस तारखेला तो पाऊस काय होणार आहे म्हणजे प पूर्वेकुणी येणार आहे म्हणजे इश पूर्वेकुणी येत असल्यामुळं अग्निय दिशाकून येत असल्यामुळं जास्त पाऊस नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा चंद्रपूर जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा वाशिम जिल्हा जालना जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा संभाजीनगर अहिल्यानगर सोलापूर त्याच्यानंतर पुणे कुडाळ सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे इगतपुरी मुंबई ह्या पट्ट्यांना असा जाण्याचा जाईल त्याच्यामुळे ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणजे सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस राज्या परत एकदा मोठा पाऊस येणार आहे म्हणून शेत जे धरण क्षेत्रातील जे नदीकाठचे शेतकरी त्यांनी काय करायचं म्हणजे सत्तावीस ते तीसच्या दरम्यान तुम्ही तुमचे जनावरं असेल तुमची पाईपलाईन असेल तुम्ही काय करायचं तयारी ठेवायची आलक पाईपलाईन असेल तर काढून बाजूला आणून ठेवायची जनावरे त्या आठ दिवसमध्ये तीस तारखेपर्यंत नदीच्या बाजूला बांधू नका असं केल्याच्यानंतर तुमची जीवितहानी होणार नाही पण राज्यात सांगायचं झालं तर तो पाऊस ह्या जिल्ह्यातच नाही तस म्हणजे राज्यातमध्ये सगळी पूर्व विदर्भ सहापाच अकरा जिल्हे त्याच्यामध्ये जिल्हे आहेत आपण काय करू जिल्ह्यावाईज सांगतो तर काय करू सुरुवातीला आपण काय करू आ, नांदेड जिल्ह्याकडून घेऊ सुरुवातीला नांदेड नांदेड यवतमाळ जिल्ह्याकडे पाऊस सुरू होणार आहे नांदेड यवतमाळ जिल्ह्याकडे बी देखील काही भागामध्ये असा जोरदार पाऊस होईल ते म्हणजे शेवटच्या आठवड्याचा काही ठिकाणी अतिवृष्टी होईल नांदेड जिल्ह्यात बी तसंच होईल यवतमाळ जिल्ह्यात देखील तसं होईल चंद्रपूर देखील तसंच होणार आहे चंद्रपूर देखील जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अति मुसळधार होईल कुठं मुसळधार होईल कुठं रिमझिम होईल नागपूर जिल्ह्यात बी तसंच होईल काही जिल्ह्यात अतिवृष्टी होईल कुठं मुसळधार कुठं रिमझिम त्याच्यानंतर अमरावती जिल्हा वर्धा जिल्हा आणि भंडारा जिल्हा या तिन्ही जिल्ह्यात बी काही भागात जास्त काय कुठं रिमझिम कुठं अतिमुसळधार कुठं ढक कुटी सदस्य त्याच्यानंतर त्याच्या त्याच्यानंतर काय होईल की अमरावतीनंतर अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा ह्या तीन जिल्ह्यामध्ये देखील म्हणजे सत्तावीस ते तीसच्या दरम्यान म्हणजे त्या तीन दिवसामध्ये की काही ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार पाऊस होईल त्याच्यानंतर जळगाव जिल्हा जालना जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा ह्या ह्या पट्ट्यामध्ये देखील सत्तावीस ते तीस दरम्यान काही ठिकाणी अतिमुसळधार होईल कुठं मुसळधार होईल आणि कुठं रिमझिम होईल म्हणजे कुठं वड्याला पाणी येईल पण पाऊस एक येणार म्हणजे येणार त्याच्यानंतर त्याच्यानंतर अहिल्यानगर धुळे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ह्या पट्ट्यात देखील काय होणार स म्हणजे स सत्तावीस ते तीस म्हणजे तिकडं अठ्ठावीसशे एकोणतीस तीसच्या दरम्यान म्हणजे तिकडे एक दिवस लेट जाणार आहे पाहून अठ्ठावीसशे एकोणतीस तीसच्या दरम्यान कुठं आठ तीमुसळधार कुठं मुसळधार देखील आणि कुठं अतिवृष्टी देखील होईल आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आता मग मुंबई सगळ्यात जास्त मुंबई नाशिक आणि उत्तर महाराष्ट्र नंदुरबार धुळे आणि गुजरात ह्या पट्ट्यामध्ये मात्र अतिवृष्टी होईल वो म्हणून ही लक्ष यायचं मग उत्तर महाराष्ट्राकडे जर खूप पाऊस पडला तर काय होणार आहे परत गोदावरी नदीला पाणी येणार मग लगेच सांगायचं झालं तर नाशिक जिल्ह्यात दुतोंडे मारुती आहे ना त्याला देखील पाणी लागू शकतं ह्या वेळेस ह्या पट्ट्यामध्ये त्याला पाणी लागले की गोदा जायकवाडी पाणी सोडावं लागलं धरण क्षेत्रातल्या माझ्या सगळ्या अभियंत्यांना एक विनंती आहे की तुम्ही काय करा सत्तावीस ते एक एकतीसच्या दरम्यान तुम्ही काय करायचं जरा थोडं सतर्क करा कारण की राज्यामध्ये काय होणार आहे सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे म्हणून लक्ष तर सर आता सोयाबीन काढणीस आलेली आहे तर त्या शेतकऱ्यांना आता कसं करायचं ह्या या पाच दिवसात वापसा होणार नाही शेतीमध्ये तर सोयाबीन काढणाऱ्या शेतकऱ्यासाठी काय सांगू इच्छितात तुम्ही सत्तावीस ते आता शेतकऱ्याला ज्यांचं सोयाबीन काढणी आले त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेवीस ते सत्तावीसच्या दरम्यान काय आहे काही भागामध्ये ऊन आहे मग तुम्ही काय करा दुपारपर्यंत सोयाबीन काढा काढल्याच्यानंतर तिथं उच दुपारपर्यंत झाका आणि वाळल्याच्यानंतर लगेच उचलायचं आणि ढीक मारून घ्यायचं असं केल्याच्यानंतर तुमचं सोयाबीन हे होईल तर सर तुम्ही म्हणता ढगपुटी दृश्य पाऊस पडतोय तर ढगपुटी दृश्य पाऊस म्हणजे काय नेमकं कसा असतो ढगपुटी दृश्य पाऊस ढगफुटी पाऊस म्हणजे तुम्हाला एक सांगतो एक एक कमी वेळात शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला की त्याला धक्कुटी सदस्य पाऊस मानतात शेतकऱ्यांनी कसं समजायचं हे आपले इथं शंभर मिली मिलीमीटर पाऊस पडला कसं समजायचं काय झालं आता म हे सगळं शेती महाराष्ट्र शासनाची जिल्ह्याची देशाची सगळे या प्रजन्यावर या पावसावर आणि प्रत्येक ठिकाणी ते पाऊस मोजायचंच देत नाहीत म्हणल्या तुम्हाला सांगतो ती शोकांकित आहे तर तुम्हाला सांगतो पाऊस कसा मोजायचा मी स्वतः काय केलं हे कोणी काही देत नाही मग आपण स्वतःहून अभ्यास केला मग पाऊस कसा माजय एक सोपं गणित सांगतो काय करायचं आपण शेतामध्ये पाऊस पडला आणि असं चन्या सारखं साचतात ना तसं पाणी पडलं की आपण म्हणायचं पाच मिलीमीटर पडला आणि त्या शेतातून थोडं पाणी वगळ पाऊस पडल्याच्या नंतर की आपण म्हणायचं पंधरा मिलीमीटर पाऊस पडला तुमच्या वडा असेल नाला असेल त्याला गुडघे इतकं पाणी आलं की समजायचं पंचवीस ते तीस मिलीमीटर पाऊस पडला तुमच्या वड्याला चांगलं कमराच्या ओरी छाती इतकं पाणी आलं की तुमच्या इथं ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला आम तुमच्या गावच्या वड्याहून पुलावून जर पुलावून पाणी गेलं की समजा इथं एकशे वीस मिलीमीटर पडला आणि तुमच्या ते सगळीकडे रस्ते फुल झाले रस्ते बंद झाले की समजा इथं एकशे साठ ते एकशे ऐंशी मिलीमीटर पाऊस पडला सगळ्यात सोपं लागतं कोणाला विचारायची गरज नाही तर सर तुम्ही गेल्या सांगितलं होतं धरणाचे पाणी सोडावं लागेल त्याप्रमाणे सगळ्या धरणाचे पाणी सोडण्यात आली सगळी धरणं ओर ओवरफुल होऊन गेली तर आता इदून मौरी धरण धरण क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना धरण दर, धरण धरणावरल्या जे इंजिनिअर आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छितात जे धरण क्षेत्रातले अभियंता आहेत म्हणजे इंजिनियर आहेत त्यांना माझी एक विनंती आहे तुम्ही काय करायचं शेवटच्या आठवड्यात तुम्ही थोडं सतर्क करा, सतर करा कारण की सुरुवातीला आपण घेऊ की विदर्भातले जे धरणं आहेत म्हणजे खडकवासा जायकवाडी धरण इसापूरचं धरण त्या धरण क्षेत्रातल्या शेतकऱ्यांना तिकडं जर अति पाऊस झाला तर धरणं एकदम शंभर टक्के भरलेले आहेत पाणी सडावं लागल म्हणून तुम्ही थोडी सतर्क करा म्हणजे त्या डोळ्यात अंजन टाकून ता त्या टायमाला थोडं सतर्क करावं त्याच्यानंतर जायकवाडी धरणातल्या जे जा अभियंत्या आहेत त्यांना देखील सांगू इच्छितो की तुम्ही देखील काय करायचं म्हणजे शेवटच्या आठवड्यात एवढा आठवडा तुम्ही जरा अतिदक्षतील राहा कारण की काय होतं काही ठिकाणी जर कमी वेळात जास्त पाऊस पडला तर तुमच्या धरणाला फ्लो जर आला तर तुम्हाला पाणी जास्त सोडावं लागलं तर तुम्ही जर तुमचं काही नाही तुम्ही पाणी सोडलं तर आमच्या शेतकऱ्याचं शेतीमधलं नुकसान होतं म्हणून तुम्ही तुमचा विचार करून त्याचं निवेदन करा त्याच्यानंतर लातूरचं जे मांजरा धरण आहे मांजरा धरणातल्या अभियंताला देखील सांगायचं तुम्ही देखील थोडी तयारी नरा त्याच्यानंतर उजनी धरण कारण की पुण्याकडे खूप पाऊस पडणार आहे अतिवृष्टी होणार आहे पुण्याकडं होत असताना तुम्हाला देखील सांगू इच्छितो की तुम्ही देखील थोडी सतर्क करावी त्याच्यानंतर म्हणजे सांगायचं झालं निळवंडे धरण धरण गंगापूरचं धरण जवळपास महाराष्ट्रातले सगळे जे धरण आहेत त्यांना एक सांगू इच्छितो की तुम्ही काय करा थोडा आठ दिवस जरा सतर्क करा कारण की एवढा आठ म्हणजे तीस तारखेपर्यंत जरा महाराष्ट्रामध्ये जरा पावसाचं सावट आहे त्याच्यामुळं जरा सतर्क करावे नंतर जर एका अचानक वातावरण बदल बदल झाला तर लगेच मी तुम्हाला लगेच दुसरा एक उद्याच्या दिला जाईल पण तरी बी माझं म्हणणं आहे की शेवट म्हणजे या सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला मोठा पाऊस येणार आहे म्हणून हे सगळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगतो तर सरनं सांगितलेलं आहे सत्तावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर पर्यंत डगपुटी दृश्य काही भागात पाऊस होईल तर सर आता पावसाचा जोर कधी ओसर नेमकं शेतकऱ्यांच्या सोयाबीन काढणीस आलेली पावसाचा जोर कधी शेतकऱ्यांना एक दोन दो, तीन ऑक्टोबरच्या नंतर थोडी फार विश्रांती घेईन पण तरी पण काय होईल थोडा पाऊस सुरूच राहील पण दहा पंधरा दहा अकरा बारा तेरा ऑक्टोबरला एकदा थोडा पाऊस येईल पंधरा ऑक्टोबरचा पाऊस निघून जायला तयार होईल म्हणजे पंधरा ऑक्टोबर पर्यंत आणखीन पावसाचं थोडं सावटच आहे म्हणजे पुन्हा आता पाऊस जाण्याच्या तयारीच आहे माझं लय म्हणणं होतं की खूप होऊन एखादं चक्रीवादळ तयार होतं मग ते काय होतंय बाष्प उडून घेऊन जाते आणि या वगैरे आता ते मला माहित आहे की दरवर्षी वीस सप्टेंबरला काय होतंय एक बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ तयार होत असते आणि त्याची दिशा महाराष्ट्राकडे येत असते आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तर काही भागात माझे जास्त पाऊस पडणार आहे तर ते जिल्ह्याचे नाव हो सांगतो एक नांदेड जिल्ह्यामध्ये काही भागात भाग सर्व दूर नाही पण काही भागात जोराचा पाऊस अतिवृष्टी होईल त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यात देखील होईल परभणी जिल्ह्यात देखील काही भागात होईल जालना जिल्ह्यात देखील होईल त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील होईल लातूर जिल्ह्यात दे हो देखील आहे सोलापूर देखील होईल जे वंचित भाग आहे अहिल्यानगरला देखील होईल त्याच्यानंतर पुणे देखील आहे आणि इगत नाशिक जिल्हा एक आहे आणि त्याच्यानंतर ह्या पट्ट्यामध्ये जरा जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणजे सांगायचं झालं तर त्याच्यानंतर जे अहिल्यानगर जो आहे तर अहिल्यानगरमध्ये जे काही जे वंचित भाग आहे तिथं मात्र आता, आता ह्या वेळेसमध्ये त्यांना झोडपण काढणार आणि संपूर्ण आतापर्यंत जे चार महिन्याची सरासरी या शेवटच्या पाठवा पावसात भरून काढणार आहे म्हणून आहिल्यानगर बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना लक्षात द्यायची आणि आणखीन एक तुम्हाला एक सांगू इच्छितो महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस पडला आणि एक रोयलागडला एक तळ आहे बघा आणि ते तळ आणखीन भरलं नाही तर त्या तळ्यातल्या तिथं जे रोयलागडचे आमचे मित्र आहेत त्यांना तुम्ही त्यांना मी म्हटलं तुम्ही एक मिठाचा प्रयोग करून करा मिठाचा प्रयोग केल्याच्यानंतर काय होतं ते केल्याच्यानंतर त्या भागात त्या भागात तिथं पाऊस पडतो आणि तिथं पडला पण तिथे केल्याच्यानंतर दरवर्षी तुमच्या भागात पावसाचं वातावरण तिथं तयार होतं म्हणून हे एक माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून आणि तुम्ही पाहू शकता की ह्या पावसामध्ये त्या तळ्यात देखील पाणी येणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं तसेच सर तुम्ही शेतकऱ्यांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे तर ड डग साहेबाला विनंती करतो पुढील अंदाज तुम्ही लवकरच द्या आणि शेतकऱ्याची कामे तुमच्यामुळं पूर्व पूर्ण पावसाच्या पूर्वकल्पनेमुळे शेतकऱ्यांचा खूप फायदा होतोय शेतकऱ्यांना शेतीची कामे तुमच्या कल्पनेमुळे आधीच करण्यात येतील तर भेटूया पुढील अंदाजात डग साहेबासोबत धन्यवाद धन्यवाद